नमस्कार, मी Sakshi Pawar आपल्यासमोर विषय घेऊन उभी आहे, नवभारतासाठी नवमहाराष्ट्र. मित्रांनो, नवभारतासाठी नवमहाराष्ट्र घडवायचा असेल ना, तर आज त्याचा सगळ्यात मोठा पाया म्हणजे आजची तरुण पिढी. कारण आजची तरुण पिढी म्हणजे फक्त उद्याचं भविष्य नाही, तर आजच्या काळात बदल घडवण्याची सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि ही तरुण पिढी आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी नेतृत्वसुद्धा करते बरं का. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर काही गावांमध्ये काही तरुणांनी मिळून पावसाचे पाणी साठवण्याचा प्रकल्प सुरू केला आणि याचा परिणाम असा झाला की ज्या गावात साधं प्यायला पाणीसुद्धा उपलब्ध नव्हतं, त्या गावात प्यायला पाणी तर उपलब्ध होऊ लागलंच, तसेच शेतीसाठी सुद्धा आज त्यांना पाणी मिळते. अजून सांगायचं झालं तर काही तरुणांनी शिक्षण क्षेत्रात पावले टाकले. त्या काही जणांनी मोफत शिकवणी सुरू केली, काही जणांनी ग्रामीण भागातील मुलांना संगणक शिकवायला सुरू केले, जेणेकरून त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख होईल. एवढंच काय तर उद्योग क्षेत्रातही आज अनेक युवक स्टार्टअप सुरू करतात. कुणी ड्रोनचा वापर करून शेतीतील पिकांची निगा राखतोय, तर कुणी ऑनलाईन बाजारपेठेचा वापर करून शेतकऱ्यांचा माल हा ग्राहकापर्यंत थेट पोहोचवते. एवढंच काय, अजून सांगायचं झालं तर सामाजिक सक्रियतेची उदाहरणं काही कमी नाहीत बरं का. कुणी वृक्षारोपण करतोय, कुणी वृक्षारोपण करते, तर कुणी महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पलाईन तयार करतोय. या सगळ्या गोष्टींवरून एवढंच कळतं की आजची तरुणाई फक्त यशामागे धावत नाही, तर समाजासाठी, देशासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी आज ती योगदान देते. नेतृत्व करणं म्हणजे फक्त आदेश देणं नव्हे, तर इतरांना प्रेरणा देणं आणि त्यांना आपल्यासोबत घेऊन चालणं. आणि ही आजची तरुणाई ही त्यांच्या कृतीतून आपल्याला प्रेरणा देतेच आहे. तर जाता जाता एवढंच म्हणते की समाज सुधारकांचा वारसा, विज्ञानाची ताकद आणि आपल्या मनातील एकतेची भावना या सगळ्यांचा उपयोग करून आपण आपला महाराष्ट्र विकसित आणि समृद्ध नक्कीच करू शकतो. फक्त त्याची सुरुवात आत्तापासून आणि स्वतःपासून करायला पाहिजे. एवढंच बोलते आणि तेच थांबते. धन्यवाद.